नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती निवडणुकीतील उमेदवार हे प्रचार करत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. विविध उमेदवार प्रचार करतात, त्याच्यातीलच महाविकास आघाडीतील अधिकृत उमेदवार काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी साहेब हे प्रचारादरम्यान एका लग्नाच्या वरातीमध्ये ठेका धरताना दिसून आले. हा व्हिडिओ त्यांचा अत्यंत व्हायरल होत आहे. प्रचारादरम्यान ॲडव्होकेट गोवाल पाडवी साहेब यांनी ठेका धरल्याचे आपले निदर्शनास येत आहे. कार्यकर्ते त्यांना आपल्या खांद्यावरती घेऊन या ठिकाणी ठेका धरल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येते.